स्थानिक गुन्हे शाखा एलसीबीमध्ये बदली होऊनही कार्यमुक्त न झालेल्या अकरा अंमलदारांसह पथक रद्द होऊनही एलसीबीत कार्यरत असलेल्या सात अंमलदारांना अशा एकूण अठरा जणांना त्यांच्या मूळ नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी दिले आहेत. अलीकडे एलसीबीवर वारंवार आरोप होत असल्याने अधीक्षकांनी शाखेवर विशेष लक्ष केंद्रित केले. प्रशासकीय बदलीनंतरही काही अंमलदार वर्षानुवर्षे एलसीबीतच कार्यरत राहिले होते. प्रभारी अधिकाऱ्यांचे पाठबळ मिळाल्याने त्यांचा मनोबल वाढल्याची चर्चा होती. काही कार्यक्षम होते तर काही केवळ चापलुसीतच पुढे होते. अखेर अधीक्षकांनी थेट आदेश देऊन संबंधितांना कार्यमुक्त केले. आठ ऑगस्ट रोजी काढलेल्या आदेशानुसार बदली झालेल्या अकरा अंमलदारांचे अंतिम वेतन प्रमाणपत्र तात्काळ बदलीच्या ठिकाणी पाठवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हजर न झाल्यास संबंधित प्रभारी अधिकाऱ्यांनी वेतन रोखून कसुरी अहवाल पाठवण्याचे आदेश आहेत. पथक रद्द होऊनही एलसीबीत कार्यरत असलेल्या सात अंमलदारांनाही याचप्रमाणे आदेश लागू होतील. सध्या एलसीबीत मुख्य मूळ नेमणुकीचे फक्त चार अंमलदार कार्यरत आहेत. कार्यमुक्तांपैकी काही सायबर पोलीस ठाण्यातून संलग्न आहेत, ज्यांना त्यांच्या मूळ सायबर पोलीस ठाण्यात परत करण्यात येईल, तर काहींची नवीन नेमणूक एलसीबीत किंवा इतर शाखांमध्ये केली जाणार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे म्हणाले, वर्षानुवर्षे एलसीबीत कार्यरत असणाऱ्यांना कार्यमुक्त करण्यात आले आहेत. एलसीबीसाठी नवीन अंमलदारांची नियुक्ती दोन दिवसात केली जाईल. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.